गांधीनगरातील सेंट्रल पंचायतमधील गुरु नानक हॉलमध्ये रविवार दिनांक तीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन वेळेत आरोग्य सेंटरच्या वतीने शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे या शिबिरातील प्रवेश फी दोनशे रुपये आहे या शिबिरामध्ये सायटी थकवा पोटाचे जुनाट आजार मानदुखी पाठदुखी गुडगा दुखी कंबर दुखी जुनाट सर्दी बीपी वास हार्मोन असंतुलन स्पॉन्डिलायसिस तक्रार डोळ्यांचे आजार मुळव्यात मानसिक शुगर अर्धशिशी पायाच्या पिंटऱ्या दुखणे हातापायांना मुंग्या येणे सदिवात अशा अनेक रोगांवर विना दुष्परिणाम विना उपचार होणार आहे त्याचबरोबर मोक्षबश उपचार म्हणजे काय हे जाणून घेऊया मोक्षबशन ही एक नैसर्गिक उपचार पद्धती आहे ज्यामध्ये त्याची उष्णता शरीरातील विशिष्ट दिली जाते या उष्णतेमुळे शरीरातील ऊर्जा प्रवाह सुधारतो रक्त प्रवाह वाढतो वेदना कमी होतात हे उपचार प्रामुख्याने जातात

अशा एक ना ना आने का डौक्टर डौक्टर यान यान ला आजारावर उपचार करण्यासाठी डॉक्टर शार्दूल ससे आणि डॉक्टर सुवर्णा ससे यांनी मोहिते मध्ये दवाखाना सुरू केला आहे तो दररोज सायंकाळी चार ते नऊ या वेळेत सुरू असतो तर कोल्हापूर सहकार्यातील ज्योतिर्दिंग कॉलोनी दत्तबा शिंदेनगर शेजारी सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत रुग्ण तपासणी केली जाते आता कसं असणार आहे सेन्स बॅक नी शोल्डर आणि मेन म्हणजे सर्वायकल जे आजकाल मोबाईल वापरतात मोबाईलचं प्रमाण वाढलं किंवा ऑफिस वर्क रिमोट वर्क जास्त झालं मग जॉईंट प्रॉब्लेम्स सर्वायकल प्रॉब्लेम्स कारवायकल स्पॉन्डलायसिस हे खूप जणांना होते त्यासाठी आपली ट्रीटमेंट आहे जशी की बोन सेटिंग बोन मोठ्यापर्यंत mm -hmm. स्पोर्ट्स ॲथलीट असतील ऑफिस वर्क असतील रिमोट जॉब असतील ऑनलाईन जॉब ज्यांचे असतील त्यांच्यासाठी बेस्ट आहे बोन सेटिंग बोन अलायमेंट करणे त्यामुळं या विजिट करा मागच्या वेळी ट्रीटमेंट केलेली ती कंटिन्यू होती तुमचा भरपूर गॅप पडलेला आहे आम्ही लांब राहतो त्यामुळे येता येईल तर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता मागच्या वेळेचा छान झालं एकदम म्हणजे माझं हात एक पाय चालत नव्हता ते आता मोमेंटमध्ये आले मुमेंटमध्ये आलेला आहे म्हणजे प्रोग्रेसिव्ह तुमच्यावर वर्क झालेला आहे